इयत्ता 10वी, विषय-गणित भाग 1. Don chalatil reshiy samikarane सराव संच 1.1 आज आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरण सोडवणे. 5x अधिक 3y बरोबर 9 समीकरण 1, 2x वजा 3y बरोबर 12 समीकरण 2. आता आपण समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू. इथे बेरीज करायची आहे म्हणून आपल्याला बेरजेचं चिन्ह द्यायचं आहे. 5x अधिक 3y बरोबर 9, 2x वजा 3y बरोबर 12. तर इथे प्लस 3y आणि मायनस 3y यांचा लोप होणार आहे, म्हणजेच ते कट होणार आहेत. 5x अधिक 2y म्हणजेच 7x बरोबर 9 आणि 12ची बेरीज 21, म्हणून x बरोबर 21/7, म्हणून 7 भागी 21 भागिले 7, 7 3
21, x बरोबर 3. आता x बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 5 गुणिले 3 अधिक 3y बरोबर 9, 3y बरोबर 9, 5 त्रिक 15, 9 वजा 15, 3y बरोबर 9 आणि 15ची वजाबाकी 6, मोठ्या संख्येचं चिन्ह 15चं चिन्ह वजा, y बरोबर वजा 6 भागिले 3, y बरोबर 2, 3 दुने 6, मोठ्या संख्येचं चिन्ह 2, म्हणजेच x आणि वायची किंमत आलेली आहे 3 आणि 2y. ही समीकरणाची उकल आहे.
तर दुसरा प्रश्न आहे, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा किंवा एक सामायिक समीकरणे सोडवा. तर आता आपण एक एक उदाहरण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर पहिलं उदाहरण आहे 3a अधिक 5b बरोबर 26, a अधिक 5b बरोबर 22. हे आपल्याला दिलेली दोन समीकरणे आहेत. आपल्याला a आणि बीच्या किमती काढायच्या आहेत. तर आपण सुरुवातीला समीकरणांना नावे देऊन घेऊया. A अधिक 5b बरोबर 26 हे आपलं पहिलं समीकरण आहे. A अधिक 5b बरोबर 22 हे दुसरं समीकरण आहे. आता समीकरण 1 मधून समीकरण आपल्याला 2 वजा करायचं आहे. समीकरण 1 मधून 2 वजा करणार आहोत.
तर इथे आपण सुरुवातीला समीकरणं लिहून घेतली. 3a अधिक 5b बरोबर 26 हे आपलं समीकरण 1 आहे. वजाबाकी करायची म्हणून आपल्याला इथे चिन्हामध्ये बदल करावे लागणार आहेत. सर्वप्रथममध्ये आपण जेव्हाही कुठलंही उदाहरण सोडतो तेव्हा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं चिन्हांची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही चिन्ह विसरलात तर तुमचं उत्तरही चुकीचं येणार आहे. त्यामुळे चिन्ह सगळ्यात महत्त्वाचे आहेत. वजा a अधिक 5b बरोबर 22. आपल्याला समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करायचं आहे. तर इथे पहा, 5b minus 5b यांचा लोप होणार आहे, म्हणजेच हे वजा होणार आहेत. 3a मधून a गेला 2a बरोबर 26 मधून 22 गेले 4, म्हणून a बरोबर 4/2, म्हणून a बरोबर 2, म्हणजेच 2ने 4ला भाग दिला, बे एक बे, बे दुने 4, म्हणून a ची किंमत आलेली आहे 2. तर a बरोबर 2 ही किंमत आपल्याला समीकरण 2 मध्ये ठेवून घ्यायची आहे. समीकरण 2 मध्ये ठेवल्यानंतर 2 प्लस 5b बरोबर 22 ही आपली समीकरण 2 आहे. त्यामध्ये आपण a ची किंमत 2 ठेवली, प्लस 5b ला 5b आणि 22, म्हणून 5b बरोबर 22 हे इकडं प्लसमध्ये असल्यानंतर पुढे गेल्यानंतर मायनस होणार आहेत, म्हणून 5b बरोबर 20, म्हणून b बरोबर 20 भागिले 5. इकडे गुणाकारात आहेत, बरोबरच्या पुढे गेल्यानंतर भागाकारात जाणार, म्हणून 5 1 5, 5 चौक 20. आपलं बीची किंमत आलेली आहे b बरोबर 4. म्हणून इथे दिलेल्या समीकरणामध्ये a ची किंमत 2 आणि b ची किंमत 4 आलेली आहे. तसंच आपलं उत्तर आलेलं आहे 2 आणि 4 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. आता पाहूया दुसरं उदाहरण. x अधिक y बरोबर 10, 3 वजा 2y बरोबर 7. आता आपल्याला पहिल्या समीकरणासारखंच यालाही किमती देऊन घ्यायच्या आहेत. x अधिक 7y बरोबर 10 हे आपलं पहिलं समीकरण आहे. तर 3x वजा 2y बरोबर 7 हे आपलं दुसरं समीकरण आलेलं आहे. आता इथे पहा, पहिल्या समीकरणामध्ये x चा सहगुणक 1 आहे अधिक 7y बरोबर 10. दुसऱ्या समीकरणामध्ये x चा सहगुणक 3 आहे, म्हणजेच या समीकरणामध्ये लोप पावण्यासाठी कुठल्याही चलाचा सहगुणक सारखा नाही आहे. त्यामुळे आपल्याला इथे काय करायचंय, समीकरण 1 ला 3 ने आपण गुणून घेऊया.
तर समीकरण 3ला 1ने 3 सॉरी समीकरण 1ला 3ने गुणले असता 3x अधिक 21y बरोबर 30 हे आपलं समीकरण तिसरं आपल्याला मिळून जाणार आहे. आता समीकरण 3 मधून समीकरण 2 आपण वजा करून घेऊया. तर सुरुवातीला समीकरण तिसरं लिहून घेऊया. 3x अधिक 2y, हे पहा 3x अधिक 21y बरोबर 30 हे आपलं समीकरण तिसरं आहे. त्यामधून आपल्याला समीकरण 2 वजा करायचं आहे. 3x वजा 2y बरोबर 7. आता इथे वजाबाकी आहे, इथे पण आपल्याला चिन्हांचा बदल होणार आहे. प्लसचं मायनस, मायनसचं प्लस आणि प्लसला मायनस. आता इथे पहा प्लस 3 प्लस प्लस 3x minus 3x हे लोप पावणार आहेत आणि इथे भेटणार आहे 21 प्लस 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 23y बरोबर 37 मधून 7 गेले, 23 राहिलेले आहेत. म्हणजेच म्हणून y बरोबर 23 भागिले 23, 23 एके 23, 23 एके 23, y बरोबर 1 ही आपल्याला किंमत मिळालेली आहे. आता y बरोबर 1 ही किंमत आपल्याला समीकरण 1 मध्ये ठेवायची आहे. आपण 2 मध्येही ठेवली तरीही चालेल, परंतु आपल्याला पुढचं जे उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला खूप मोठी स्टेप करावी लागणार आहे. त्यामुळे जे समीकरण छोटं असेल त्यामध्ये आपण ही किंमत ठेवून घेणार आहोत. Y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये लिहू. x अधिक 7 गुणिले y ची किंमत 1 बरोबर 10, म्हणून x अधिक 7 एके 7 बरोबर 10, म्हणून x बरोबर 10, इकडं प्लसमध्ये आहे 7, बरोबरच्या पुढे गेल्यानंतर मायनसमध्ये होणार, x बरोबर 3, 10 वजा 3 7 3. तर आपल्या या समीकरणाची उकल आलेली आहे 3 आणि 1 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. आता आपण तिसरं उदाहरण पाहूया. 2x वजा 3y बरोबर 9, 2x अधिक y बरोबर 13 हे दिलेलं आपल्याला दोन समीकरणं आहेत. आता आपण सुरुवातीला यांना क्रमांक देऊन घेऊया. 2x वजा 3y बरोबर 9 हे आपलं पहिलं समीकरण झालं. तसेच 2x अधिक y बरोबर हे आपलं बरोबर 13 हे आपलं दुसरं समीकरण झालेलं आहे. तर इथे आपल्याला काहीही करायची गरज नाही, कारण x आणि xचा सहगुणक सेम आहे, म्हणजे आपण इथं बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. तर समीकरण 2 मधून समीकरण आपण 1 वजा करून घेऊया. समीकरण 2 सुरुवातीला लिहून घ्यायचं. 2x अधिक वाय बरोबर 13 समीकरण 2, त्यामधून आपल्याला समीकरण 1 वजा करायचं आहे म्हणून 2x वजा 3y बरोबर 9. आता इथे आपण वजाबाकी करणार आहोत, तर वजाबाकीचं चिन्ह देऊन घेऊया. इथे प्लस आहे, मायनस होणार, मायनस आहे 3y, इथं प्लस 3y होणार, प्लस 9 आहे, मायनस 9 होणार. आता पहा, प्लस 2x minus 2x cut होणार, वाय आणि 3y यांची बेरीज 4y बरोबर 13मधून 9 गेले 4 राहिले, म्हणून वाय बरोबर 4 इकडे गुणाकारात आहेत, पुढे गेल्यानंतर भागाकारात होणार, 4 भागिले 4, 4 1 4, 4 1 4, म्हणजेच आपली वायची किंमत 1 ही येणार आहे. आता आपण वाय बरोबर 1 ही किंमत समीकरण 2 मध्ये लिहू. समीकरण 2 मध्ये लिहिल्यानंतर 2x अधिक वायची किंमत 1 बरोबर 13. आता म्हणून 2x 1 हा इकडे अधिक आहे, बरोबरच्या पुढे गेल्यानंतर तो मायनस होणार, म्हणून 2x बरोबर 13 वजा 1, 2x बरोबर 13मधून 1 गेला 12 आणि इकडे गुणाकारात असल्यामुळे भागाकारात येतील 2, बे एक बे, बेस आहे 12, म्हणजेच आपली एक्सची किंमत 6 आलेली आहे. या दिलेल्या एक सामायिक समीकरणाच्या उकली आलेल्या आहेत 6 आणि 1 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. आता पुढचं उदाहरण पाहूया. क्रमांक 4, 5m वजा 3n बरोबर 19, m वजा 6n बरोबर मायनस 7. आता हे थोडंसं वेगळं आलेलं आहे, पण हरकत नाही, सोडवायला घेतल्यास खूप सोपं आहे. तर 5m वजा 3n बरोबर 19 आपण समीकरण 1 नाव देऊन घेऊया. त्याचबरोबर m वजा 6n बरोबर मायनस 7 समीकरण 2 आपण नंबर टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर समीकरण 2ला 5ने गुणू. समीकरण 2ला 5ने गुणल्यास आपल्याला समीकरणाचा लोप करता येणार आहे. समीकरण 2ला 5ने गुणल्यास 5 गुणिले m 5m वजा 5 6 30, सॉरी इथे n आहे, बरोबर 5 सते 35. मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस इथं देऊन घ्यायचं आहे. आपल्याला हे समीकरण तिसरं मिळालेलं आहे. आता समीकरण 3 मधून समीकरण आपण 1 वजा करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढची किंमत निघून जाणार आहे.
5m वजा 30n बरोबर 35 समीकरण 3 मधून 5m वजा 3n बरोबर 19 हे समीकरण 1 वजा करून घ्यायचं आहे. चिन्हांची आपल्याला इथे देऊन घ्यायचे आहे. प्लस 5m minus 5m minus plus plus minus. प्रत्येक वेळी चिन्हांकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. चिन्ह चुकलं उत्तर चुकलं, त्यामुळे चिन्ह खूप महत्त्वाचं आहे. प्लस 5m minus 5m कटलेला आहे. 30n मधून 3n वजा झाले 27n बरोबर 35 आणि 19 यांची बेरीज होणार आहे, कारण मायनस मायनस प्लस होणार आहे आणि चिन्ह हे आपल्याला मोठ्या संख्येचं द्यायचं आहे. म्हणून मायनस 27n बरोबर 54 हे आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून n बरोबर मायनस 54 भागिले मायनस 27, म्हणून n बरोबर 27 एके 27, 27 दुने 54 आपल्याला एनची किंमत मिळालेली आहे 2. आता आपण n बरोबर 2 ही किंमत समीकरण 2 मध्ये लिहू, म्हणजे आपल्याला यमची किंमत मिळून जाईल. यम वजा 6 गुणिले 2 बरोबर मायनस 7, म्हणून यम बरोबर यम वजा 12 बरोबर मायनस 7 आलेली आहे. म्हणून यम बरोबर मायनस 7, 12 हे इकडे मायनसमध्ये आहेत, बरोबरच्या पुढे गेल्यावर ते प्लस होणार. यम बरोबर मायनस प्लस मायनस 12मधून 7 गेले, राहिले 5. म्हणून आपल्याला या समीकरणाच्या उकली मिळालेल्या आहेत 2 आणि 5 आणि 2. आता आपण पाचवं उदाहरण पाहूया. 5x अधिक 2y बरोबर मायनस 3, x अधिक 5y बरोबर 4. आता आपण याला सर्वप्रथम क्रमांक देऊन घ्यायचे आहेत समीकरणाला. 5x अधिक 2y बरोबर मायनस 3 समीकरण 1, x अधिक 5y बरोबर 4 समीकरण 2. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, समीकरण 1ला 5ने गुणून, सॉरी समीकरण 2ला 5ने गुणून, आपण समीकरण 2ला 5ने गुणल्यास आपल्याला xचा लोप होणार आहे. मग आता इथे काय येणार, 5x अधिक 5 5 25 बरोबर 5 चौक 20, म्हणजे हे आपल्याला समीकरण 3 मिळालेलं आहे. आता समीकरण 3 मधून समीकरण 1 वजा करूया. समीकरण 3 मधून 1 वजा केल्यानंतर आपल्याला पुढची किंमत मिळणार आहे. समीकरण तिसरं आहे 5x अधिक 25y बरोबर 20. त्यामधून आपण 5x अधिक 2y बरोबर -3 हे वजा करणार आहोत. वजाबाकी करायची म्हणून इथे चिन्हांचा बदल झालेला आहे. आपल्याला आता प्लस 5xमधून -5x हे कट झालेले आहेत आणि 25y वजा 2y बरोबर 23y हे आपल्याला मिळालेलं आहे. तसंच 20 अधिक 3 म्हणजेच 23, म्हणून y बरोबर 23 भागिले 23, 23 एके 23, 23 एके 23, म्हणजेच वायची किंमत 1 मिळालेली आहे. आता y बरोबर 1 ही किंमत आपण समीकरण 2 मध्ये लिहूया. समीकरण 2 मध्ये लिहिल्यानंतर x अधिक 5 गुणिले ही वायची किंमत 1 बरोबर 4, x बरोबर म्हणून x अधिक 5 एके 5 बरोबर 4, तसेच म्हणून x बरोबर 5 4 वजा 5, 5 इकडे प्लसमध्ये आहे, इकडे गेल्यानंतर तो मायनसमध्ये जाणार, म्हणून आपल्याला x बरोबर 1 ही -1 ही किंमत मिळालेली आहे. कारण 4 वजा 5 हे आपण वजा केले, परंतु मोठ्या संख्येचं जे चिन्ह आहे वजा ते आपण इथे देणार आहोत, म्हणून इथे वजा 1 किंमत आलेली आहे. म्हणजेच दिलेल्या समीकरणाच्या उकली -1 आणि 1 ही किंमत आपल्याला मिळालेली आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. आता आपण समीकरण 6 सोडून घेऊया. 1/3 x अधिक y बरोबर 10/3 2x अधिक 1/4y बरोबर 11/4 हे आपल्याला दिलेलं समीकरण आहे. हे थोडंसं वेगळं आहे, अवघड काही नाही आहे. तर याला आपण सर्वप्रथम सरळ रूप देऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला समीकरणही मिळून जातं आणि सोडवण्यासाठी सोपंही होतं. तर सरळ रूप दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूला समीकरणाच्या दोन्ही बाजूला 3ने आपण गुणून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला समीकरण मिळून जाईल. 3 गुणिले 1/3 x अधिक 3y बरोबर 10/3 गुणिले 3. 3 1 3, 3 1 3, ह्या 3ला हा 3 गेला, म्हणजेच आपल्याला जे समीकरण मिळणार आहे ते आहे x अधिक 3y बरोबर 10. समीकरण 1 हे आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण समीकरण दुसरं आपल्याला मिळवायचं आहे, त्यासाठी आपण समीकरणाच्या दोन्ही बाजूला 4ने गुणून घेणार आहोत. 4 गुणिले 2x अधिक 1/4y गुणिले 4 बरोबर 11/4 गुणिले 4, म्हणजे समीकरणाच्या दोन्ही बाजूला 4ने गुणून घेऊया. मग इथे हा 4ला हा 4 कट होणार आणि ह्या 4ला हा 4 कट होणार, म्हणजे समीकरण काय मिळणार? 4 गुणिले 2 एक्स, 4 दुने 8 एक्स अधिक इथे शिल्लक 1 छेद वाय राहिलेला आहे, परंतु आपण फक्त वायच लिहितो, बरोबर 11. समीकरण 2 आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण समीकरण 2ला 3ने गुणू. समीकरण 2ला 3ने गुणल्यास 8 त्रिक 24 एक्स अधिक 3 गुणिले वाय 3 वाय बरोबर 11 तीने 33. समीकरण आपल्याला 3 मिळालेलं आहे. म्हणजेच आता समीकरण 3 मधून आपण समीकरण 1 वजा करणार आहोत, त्यामुळे समीकरण 3 सुरुवातीला लिहून घेऊया. 24 एक्स अधिक 3 वाय बरोबर 23 हे झालं आपलं समीकरण तिसरं. त्यामधून आपण समीकरण 1 वजा करणार आहोत, तर आपल्याला समीकरण 1 मिळालेलं आहे एक्स अधिक 3 वाय बरोबर 10. आता इथे आपल्याला वजा करायचे म्हणून परत एकदा आपण चिन्हांचं चिन्ह देऊन घेणार आहोत. प्लस 3 वायला मायनस 3 वाय कट होणार. 24 एक्समधून एक्स गेला 23 एक्स बरोबर 33मधून 10 वजा झाले 23, म्हणजेच 23 एक्स बरोबर 23. म्हणून एक्स बरोबर 23 छेद 23, 23 एके 23, 23 एके 23. एक्स बरोबर ही एक किंमत आपल्याला मिळालेली आहे. आता आपण एक्स बरोबर 1 ही किंमत समीकरण 2 मध्ये लिहू. 8 गुणिले 1 अधिक वाय बरोबर 11, 8 एके 8 अधिक वायला वाय बरोबर 11, म्हणून वाय बरोबर 11 वजा 8, 8 इकडे प्लसमध्ये आहेत, बरोबरच्या पुढे गेल्यावर ते मायनस होणार, म्हणून वाय बरोबर 3. तर दिलेल्या समीकरणाच्या उकली आपल्याला मिळालेल्या आहेत 1 आणि 3. ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे. पुढचं गणित आहे 7 नंबर. 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499, 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. आता हे गणित थोडंसं वेगळं आहे, परंतु विशेष असं काही नाही. इथे पहा 99 एक्स दिलंय, इथे 99 वाय दिले, इथे एक्स एक वाय दिलंय, इथे 101 एक्स दिले, म्हणजे त्यांनी फक्त अंकाच्या अदलाबदली केलेल्या आहेत. तर पहा सुरुवातीला आपण समीकरणाला नावे देऊन घेऊया किंवा क्रमांक देऊन घेऊया. 99 एक्स अधिक 101 वाय बरोबर 499 समीकरण 1. त्याचबरोबर 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501 समीकरण 2. आता आपल्याला समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करायची आहे. तर आपण सुरुवातीला दोन्ही समीकरणांची बेरीज करून घेऊया. समीकरण लिहून घेतलेले आहेत. बेरीज करायची म्हणून बेरजेचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. चिन्ह जर विसरलात तर गणित चुकणार आहे. बरोबर लिहून सुद्धा तुमचं गणित हे चुकणार आहे, का तर तुम्ही चिन्ह दिलेलं नसेल म्हणून. 99 एक्स अधिक 101 एक्स म्हणजेच 200 एक्स, 101 वाय, 99 वाय, 200 वाय आणि 499, 501, 1000. आता आपल्याला काय करायचंय, या समीकरणाला दोन्ही बाजूने 200ने भागून दोन्ही बाजूला 200ने भागल्यास आपल्याला मिळणारं समीकरण आहे एक्स अधिक वाय बरोबर 5. हे 3 क्रमांकाचं समीकरण आहे. तुम्ही म्हणाल आता हे 200ने भागून काय, तर ह्या करायच्या क्रिया आहेत, त्यामुळे आपण त्या करायच्या असतात. समीकरण 2 मधून समीकरण आता 1 वजा करूया. सुरुवातीला बेरीज केली, आता आपण वजाबाकी करणार आहोत. संख्या लिहून घ्यायची आहे. समीकरण लिहून घेतले. 101 एक्स अधिक 99 वाय बरोबर 501. वजा करायचे म्हणून वजाचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. 99 एक्स अधिक आहे म्हणून वजाचं चिन्ह दिलं, बरोबर 499 प्लस आहे, इथे मायनस होणार. 2 एक्स 101 एक्समधून 99 एक्स गेले, 2 एक्स 99 मधून 101 जात नाही, परंतु 101 वायमधून 99 वाय वजा केल्यास 2 वाय राहतात. 501 मधून 499 गेले, 2 वाय राहिले. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूला 2ने भागून, समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपल्याला काय करायचंय, 2ने भागायचे. मग शिल्लक काय राहणार, एक्स वजा वाय बरोबर 1. याला आपण समीकरण 4 असे नाव देऊन घेऊया. समीकरण 3 व 4 यांची बेरीज करायची. आता समीकरण 3 व 4 लिहून घेऊया. एक्स अधिक वाय बरोबर 5 समीकरण 3, एक्स वजा वाय बरोबर 1 समीकरण 4. त्यांची बेरीज करायची म्हणून बेरजेचं चिन्ह. एक्स अधिक एक्स 2 x plus x minus 1 cut होणार, 5 आणि 1 6 होणार. म्हणून एक्स बरोबर इकडे गुणाकारात आहेत, पुढे गेल्यानंतर भागाकारात बेत्रिक 6, म्हणून एक्सची किंमत किती, 3 येणार आहे.
एक्स बरोबर 3 ही किंमत समीकरण 3 मध्ये लिहू, म्हणून एक्सच्या जागी 3 अधिक वाय बरोबर 5, त्याचबरोबर वाय बरोबर 5 वजा 3 म्हणजेच वायची किंमत आलेली आहे 2. दिलेल्या समीकरणाच्या उकली आहेत 3 आणि 2. आठवं उदाहरण आहे 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172, 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252. इथेही तेच केलेलं आहे, सेम अगोदरचं आपण जे उदाहरण सोडलं त्याच पद्धतीने इथेही आपल्याला एक वेळेस बेरीज एक वेळेस वजाबाकी करायची आहे. सुरुवातीला आपण समीकरणांना नंबर देऊन घेणार आहोत. 49 एक्स वजा 5 वाय बरोबर 172 समीकरण 1, 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252 समीकरण 2. आता समीकरण 1 व 2 यांची बेरीज करून आपण सुरुवातीच्या उदाहरणामध्येही हेच केलेलं, एक वेळेस बेरीज एक वेळेस वजाबाकी, सेम आपल्याला तीच मेथड तीच पद्धत ह्या उदाहरणामध्येही वापरायची आहे. 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172 समीकरण 1 वजा बेरीज करायची आहे आपल्याला. 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252 समीकरण 2 बेरीज करायची म्हणून बेरजेचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आता इथे पहा, 49 एक्स अधिक 57 एक्स बरोबर 106 एक्स वजाला वजा 57 आणि 49 106 वाय बरोबर 172 अधिक 252 424. आता आपण समीकरणाच्या दोन्ही बाजूला 106ने भागून, दोन्ही बाजूला आपण काय करणार, 106ने भागायचं, बरोबरच्या पुढच्याही 6ने 106ने आणि ह्या पण 106ने. मग आपल्याला समीकरण भेटणार एक्स वजा वाय बरोबर 4. याला आपण समीकरण 3 असा नंबर देऊया. आपल्याला समीकरण तिसरं मिळालेलं आहे. आता समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करूया. आता बेरीज झाली, आता आपण वजाबाकी करणार आहोत. 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 552 समीकरण 2, 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172 समीकरण 1. वजाबाकी करायची म्हणून वजाबाकीचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. इथं चिन्हांची बदल होणार, प्लस 49 वाय म्हणजेच मायनस होणार, मायनस 57 वाय प्लस होणार, प्लस 172 मायनस होणार, बरोबर. आता इथे 57 एक्स वजा 49 एक्स, 8 एक्स, 49 वाय, 57 वाय यांची वजाबाकी म्हणजेच 8 वाय. मोठे चिन्हाचं ते सॉरी मोठ्या संख्येचं चिन्ह इथे प्लस आहे 57, म्हणून इथं प्लस चिन्ह दिलेलं आहे. कुठलाही वजाबाकी किंवा बेरीज करताना येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येला जे चिन्ह असेल ते चिन्ह द्यायचं असतं. 552 वजा 172 80. आता इथे आपण समीकरणाच्या दोन्ही बाजूला 8ने गुणून घेतल्यास, सॉरी भागून घेतल्यास आपल्याला समीकरण मिळणार आहे एक्स अधिक वाय बरोबर 10. याला आपण समीकरण 4 असे नाव देऊया. आता समीकरण 3 व 4ची बेरीज करून आपल्याला जे समीकरण मिळालेले आहेत 3 आणि 4 यांची बेरीज करायची आहे. 2 एक्स वजा वाय सॉरी एक्स वजा वाय बरोबर 4 समीकरण 3, एक्स अधिक वाय बरोबर 10 समीकरण 4 यांची आपण बेरीज करून घेऊया. एक्स अधिक एक्स 2 एक्स वजा वा अधिक वजा हे कट होणार, 4 आणि 10 14, म्हणून एक्स बरोबर 2 हा गुणाकारात आहे, पुढे गेल्यास तो भागाकारात जाणार, म्हणून एक्स बरोबर 14 भागिले 2 बेसाती 14 म्हणजेच एक्स बरोबर 7 ही आपल्याला एक्सची किंमत मिळालेली आहे. आता आपल्याला वायची किंमत काढायची आहे, म्हणून एक्स बरोबर 7 ही किंमत आपण समीकरण 4मध्ये लिहून घेऊया. म्हणून 7 गुणी अधिक वाय बरोबर 10. आता एक्सच्या जागेवर आपल्याला 7 किंमत ठेवायची आहे, म्हणून वाय बरोबर 7 इकडे प्लस आहेत, इकडे बरोबरच्या पुढे गेल्यावर ते मायनस होणार, 7 10 वजा 7, म्हणून वाय बरोबर 3. दिलेल्या समीकरणाची उकल आलेली आहे 7 आणि 3 ही एक सामायिक समीकरणाची उकल आलेली आहे. असेच पुढील swadhyay पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. पुन्हा भेटूया आपण पुढील स्वाध्यायसोबत, तोपर्यंत धन्यवाद.